इटुकले पिटुकले पण बुद्धीने मात्र दिटुकले ससे दादा सुंदरबनच्या जंगलात राहत होते. ते खूप दिसाय सुंदर होते. गोरे गोरे पान, अंग त्यांचं कापसासारखं छान, लाल डोळे, उभे कान, शरीर गुबगुबीत, त्यामुळे दिसायला खूप सुंदर होते आणि बुद्धीही सुंदर होती. असे ससेभाऊ सुंदरबनच्या जंगलात राहत होते. जंगलातले सगळे प्राणी त्यांचे मित्र होते. ससेभाऊंना गाजरे, टॅमॅटो, कलिंगड खायला खूप आवडायचं. ते उठले की रोज जंगलाच्या शेवटच्या टोकावर असलेल्या गाजराच्या शेतीजवळ गाजरे खायला जायचे. असेच आज ते गाजरे खायला गेले होते. गाजरे खाण्यात गर्क झाले. ते खूप खुश होते लाल लाल गाजरे पाहून. तेव्हा समोरून एक जंगलातली खोटी लांडगीनताई आली. तिने पाहिले ससेभाऊंना. ती काय मनात म्हणाली, अरे वा, गुबगुबीत ससेभाऊंची आज शिकार करून खायची, भोजन छान होईल माझे, पण काहीतरी युक्ती केली पाहिजे. म्हणून खोटी लांडगीनताई हळूहळू ससेभाऊंच्या जवळ आली आणि काय म्हणाली, अरे दुटुकले सट ससे दादा, कुठे होता तुम्ही? बराच वेळ झाले तुम्हाला शोधते आहे. ससेभाऊनी पाहिलं, अगं खोटी लांडगीनताई तू आणि मला का गं शोधतेस? अरे काही नाही ससेभाऊ, आपल्या जंगलाच्या पश्चिमेच्या दिशेला का नाही एक सुंदर शेत आहे, तिथे लाल लाल टॅमॅटो आहे, गाजरे आहेत, कलिंगडे आहे, कोबी आहे, सगळी काही शेती आहे. म्हणून म्हटलं तुला नेऊन खायला घावा घालावं, म्हणून तुला शोधत होते. ससेभाऊ म्हणाले, अरे वा, मग चल आत्ताच जाऊया आपण दोघे, चल. म्हणून दोघे निघाले. बराच वेळ चालत राहिले, पण काय झालं, जरा पुढं गेल्यावर एका कठीण रस्त्यातून खोटी लांडगीनताई ससेभाऊंना न्यायला लागली. ससेभाऊ मनात म्हणाले, अरे ही लांडगीनताई या रस्त्याने का मला घेऊन निघाल्या? हिचा डाव तर नाही ना काहीतरी? कारण त्या रस्त्याने कोणी प्राणी जात नव्हते, कारण आत गेल्यावर आत अतिशय भयंकर हिंस्र प्राणी होते, म्हणून शक्यतो प्राणी त्या रस्त्याकडे जात नव्हते. मी लांडगीनताईंनी ससेभाऊला त्या रस्त्याला आणलं. आता काहीतरी युक्ती केली पाहिजे. हुशार ससेभाऊ दादांच्या डोक्यात लगेच कल्पना आली. ते काय म्हणाले, अगं खोटी लांडगीनताई, शेरखान आले, शेरखान आले, अरे कुठे आहेत असे म्हणत लांडगीनताई पळून गेली. मग ससेभाऊ मनात म्हणाले, अरे बघा, ही स्वतःच्या स्वार्थासाठी माझी शिकार करायला निघाल्या आणि तात्पुरतं का होईना मला तिने मित्र केला. कशासाठी? स्वार्थासाठी. स्वार्थासाठी केलेली मैत्री कधी खरी नसत्या असे म्हणून ससेभाऊ परत जंगलात गेले आणि आपल्या सगळ्या मित्रांना त्यांनी सांगितलं. श्यामू अस्वल मामा, अप्पू हत्ती दादा, सुंदरी हरणीताई, नटखट माकड दादा, सगळ्यांना त्यांनी सांगितलं ह्या खोटी लांडगीनताईची करामत. मग सगळ्या प्राण्यांनी मिळून युक्ती केली. दुसऱ्या दिवशी काय झालं, खोटी लांडगीनताई दिसली. त्याबरोबर ससेभाऊ गेले आणि म्हणाले, खोटी लांडगीनताई मला माफ करा गो, समोरून शेरखान आले म्हणून मी ओरडलो. अरे होय ससे दादा, तुझं बरोबर आहे, नाहीतर शेरखान महाराजांनी आपली शिकार केली असती. काय म्हणतोयस तू? काही नाही ग, मला त्या लाल लाल गाजराच्या शेतात जायचे आहे, मला नेणार का? हो चल. ससेभाऊ म्हणाले, अगो पण आता अंधार पडत आलाय, काय करायचं? अरे चल, चांदण्याचा उजेड खूप आहे, त्यात तुला लाल लाल गाजरे खायला देतो. लांडगीनताई खुश झाल्या होत्या आणि ते दोघे निघाले. ससेभाऊ मनातनं घाबरले होते, कारण अंधार होता आणि अंधारात लांडगीनताई आपल्या कधी झेप घेऊन आपली शिकार करतील हे माहीत नव्हतं. त्यामुळे जरा दोघे पुढे हळूहळू चालत गेल्यावर ससेभाऊंनी जोरात शिट्टी वाजवली. त्याबरोबर त्यांचे सगळे मित्र आले आणि कोंडाळे करून गोलाकार चक्रात लांडगीनताईंना धरून ठेवलं. लांडगीनताई म्हणाली, अरे हे काय ससेभाऊ? तेव्हा अप्पू हत्ती दादा म्हणाले, अगं खोटी लांडगीनताई, तू तुझ्या स्वार्थासाठी मित्राचा सुद्धा विश्वासघात करायला निघालीस. अगं ससेभाऊंना नेऊन शिकार करणार होतीस, आम्हाला माहिती होतं, म्हणून तर आम्ही युक्ती केली. आणि परत एकदा ससेभाऊ तुझ्याबरोबर यायला तयार झाले, कळलं का? आता तुला आम्ही शेरखान महाराजांच्या तावडीत देणार. तेव्हा खोटी लांडगीनताई म्हणाली, मित्रांनो माफ करा, माझी लायकी सुद्धा नाही मित्र म्हणायची तुम्हाला, मला माफ करा, पण मला शेरखान महाराजांच्या तावडीत देऊ नका, मी जंगल सोडून जाते. मग शामू अस्वल मामा म्हणाले, आत्ताच्या आत्ता जंगल सोडून जा. मग चिकाटी लांडगीनताई जंगल सोडून निघून गेली. अशा तऱ्हेने ससेभाऊंच्या वरचे संकट टळले. सगळ्या प्राण्यांना आनंद झाला आणि परत प्राणी जंगलात आनंदाने राहू लागले. म्हणून कोणीही मैत्री केली तर ती खरी असावी, स्वार्थी मैत्री कधी असू नये आणि कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.